Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा शहरात रामनवमी उत्साहात साजरी, रामभक्तांनी धरला डीजेच्या तालावर ठेका. अभोणा शहरात दिनांक सहा एप्रिल रोजी रामनवमी मोठ्या उत्साहात व धार्मिक वातावरणात साजरी करण्यात आली. सकाळपासूनच अभोणा बाजारपेठेतील श्रीराम मंदिरात पूजा, आरती आणि दर्शनासाठी भाविकांची गर्दी उसळली होती. भक्तांनी भावपूर्ण वातावरणात रामनामाचा जयघोष करत मंदिरात दर्शनासाठी रांगा लावल्या. रामनवमीच्या निमित्ताने दुपारनंतर मिरवणुकीची जय्यत तयारी करण्यात आली होती. संध्याकाळी शहराच्या प्रमुख मार्गावरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत रामभक्तांनी डीजेच्या तालावर ठेका धरत जय श्रीरामाच्या घोषणा देत सारा परिसर भक्तिमय केला. युवकांचा सहभाग विशेष लक्षवेधी ठरला. संपूर्ण मिरवणूक अनुशासित पद्धतीने पार पडावी यासाठी अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या भव्य धार्मिक सोहळ्याचे आयोजन रामनवमी उत्सव मंडळाच्या वतीने करण्यात आले. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष विशालभाऊ शिरोरे, अध्यक्ष अमोलभाऊ दुसाने, विकीभाऊ जाधव, उपाध्यक्ष मनोज वेढणे, कुशाल भैया सोनजे, खजिनदार प्रशांत चौधरी, शुभम पवार, सचिव परेश दुसाने, गणेश राजभोज, चिटणीस आकाश वेढणे, अंकुश चौधरी, सहचिटणीस कृष्णा वाघ, तसेच सौरभ जाधव, हर्षल जाधव, यश शहा, आयुष वेढणे, प्रणव वेढणे, ओम पवार आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.